नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल मी माझे Ani Tumhi. मंडळी, 22 वर्ष मी इथे राहतोय, पण मला अजूनही इथे पत्ता नसलेल्या एका सुंदर अशा संत समाधीवर आता मी निघालेलो आहे. संत समाधीचं दर्शन घ्यायला निघालेलो आहे आणि एक अत्यंत व्हर्जिन असा बीच सुंदर तुम्हाला दाखवण्यासाठी मी निघालो आहे. तेव्हा चला माझ्याबरोबर. मंडळी, हे आहे कांचनाचं झाड. अंजन कांचन करवंदीच्या काटेरी देशा म्हटलंय ना गडकऱ्यांनी, ते हे कांचनाचं झाड आहे. हे बघा, वरती फुलं फुललेली आहेत, कांचनाची फुलं फुललेली आहेत वरती. ही बघा, तुम्हाला दिसतील. हे इथे फुल फुललेलं आहे, इथे आहे, इथे वरती आहे, हे बघा इथे सुद्धा आहे. हे बघा, हे इथे फुललेलं आहे. हा पांढरा कांचन आहे आणि हा इकडे पुढे तुम्हाला जो दिसतोय तो आहे गुलाबी कांचन. याला मंदार असंही काही जण म्हणतात, पण हा गुलाबी कांचन आहे. हे बघा, हा फुललेला आहे. तुम्हाला वरती फुलं दिसतील, सुंदर फुलं आहेत. आपट्याच्या प्रवर्गातलं हे झाड आहे. आपटा म्हणजे आपण जे सोनं वाटतो ना, ते सोनं वाटतो त्या प्रवर्गातलं हे झाड आहे आणि ही फुलं आलेली आहेत. आम्ही चाललो आहोत हरिचरणगिरी मठात. आम्ही वेतोऱ्यावरून आतमध्ये आलो आणि दाभोली मार्गे वेंगुर्ला, कुडाळ दाभोली मार्गे वेंगुर्ला या रस्त्यावरती आम्ही आहोत. आत्ता खानोली गेलेली आहे, आता पुढे दाभोली येईल. हा बघा रस्ता कसा सुंदर आहे, दोन्ही बाजूने हिरवंगार. वेंगुर्ला तालुका मला त्यासाठी आवडतो. कुडाळ नाही, कुडाळ तसा वृक्ष आहे, पण वेंगुर्ला तालुका अत्यंत हिरवागार आहे.
Take the next right onto Sagari Mahama.
आम्ही आता इथून बागायत चौक्या रोडवरती राईट घेत आहोत. इथून आपल्याला अंदुरलाई, म्हणजे अंदुर्ले वगैरे गावात
Continue on Sagari Mahama for 6 kilometers.
Chamundeshwari आहे. आपण नवदुर्गा जो व्हिडिओ केला होता नवरात्रातला, त्याच्यामध्ये ह्या देवतांचं दर्शन तुम्हाला घडू शकेल, जरूर पहा.
मंडळी, हे आहे खाली दिसतंय ते हरिचरणगिरी मठ. आता कुणाचा मठ आहे काय ते सगळं आपण खाली जाऊन बघूया. हे इथून पायऱ्या आहेत उतरायला. या बघा, या इथून पायऱ्या आहेत खाली जायला. पाऊस पडून गेलेला आहे. इथून पायवाट देखील आहे. हे बघा, माणसं जात आहेत. आपण इथून जायचंय. हा मोठा पिंपळ आहे या ठिकाणी. पार बघा कसा मस्त बांधलेला आहे. आणि आता इथून खाली आपण मठात जाणार आहोत. हे बघा, हे मठ संस्थान आहे.
सरस्वतये नमो नमः. स्वामी समर्थाय नमो नमः. वासुदेवानंदाय नमः.
हे बघा, हे स्वामी समर्थ आहेत, नरसिंह सरस्वती, श्रीपाद श्रीवल्लभ आणि हे योगीराज वासुदेवानंद सरस्वती. हे सगळे विश्वस्त हे प्रभू खानोलकर आहेत. म्हणजे हे कुडाळ देशकर आद्यगौड ब्राह्मणांचा मठ दिसतोय. 700 वर्षापूर्वी हे स्वामी इथे होऊन गेले, त्यांचा हा मठ आहे. स्वामी दत्तगिरी महाराज. हे बघा, हे फोटो दिसतोय, हे ते
दत्तगिरी स्वामी समर्थांचे शिष्य आहेत.
अच्छा,
12 वर्ष त्यांच्याबरोबर होते.
दत्तगिरी हे स्वामी समर्थांचे शिष्य आहेत. ते 12 वर्ष त्यांच्याबरोबर होते. आणि आता ही समाधी कोणाची आहे?
ही हरिचरणगिरी.
अच्छा, ही हरिचरणगिरी म्हणून जे स्वामी होते, 700 वर्षापूर्वीची ही समाधी आहे. अवधूत चिंतन
आत नका जाऊ, आत नका जाऊ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
हे त्यांचे शिष्य आहेत. आतमध्ये पण शिष्य, म्हणजे 108 शिष्य होते.
यांचे 108 शिष्य होते आणि एक वाघ होता त्यांच्याबरोबर.
हा.
त्या वाघाची ही समाधी आहे.
त्यांच्या पुढे जा, खाडी आहे पूर्ण.
इथे हा भक्त निवास आहे.
समुद्र पुढे संगम आहे.
पडलो पाण्यामध्ये.
आणि इथे तळी आहे, तळी.
हा भक्त निवास आहे.
ती साक्षात हरिचरणगिरीने स्वतः निर्माण केली आहे. म्हणजे हरिद्वारवरून ते बाहेर आलंय, तीर्थ आलंय.
ही हरिचरणगिरी महाराजांनी स्वतः हाताने निर्माण केलेली तळी आहे. आता हरिद्वारवरून ही गंगा आणलेली आहे. बघा.
आता त्याचं बांधकाम वरचं केलं आहे त्यांनी, पण ही स्वतः महाराजांनी त्यावेळी हे केलेली तळी आहे.
हे अत्यंत निसर्गरम्य असं ठिकाण आहे. शंकराचार्यांनी दशनामी आखाडा म्हणजे गिरी, पुरी, भारती, सरस्वती त्यातले जे पहिले गिरी, त्या गिरी परंपरेतले हे आठवे म्हणजे हे हरिचरणगिरी महाराज. हे हरिचरणगिरी महाराज इथे येऊन त्याने राहिले, तपश्चर्या केली. तुम्ही बघितली ती तळी त्याने आणली आणि त्यांच्यापासून नंतर इथे प्रभू खानोलकरांच्या वंशात पूर्णगिरी महाराज म्हणून त्या हरिचरणगिरी महाराजांच्या पंथातले पूर्णगिरी महाराज म्हणून आले. ते अक्कलकोटला स्वामी समर्थांच्याकडे होते. स्वामींनी पायातल्या खडावा त्यांच्या छातीवर मारल्या होत्या. तिथून त्यांना ते सिद्धत्व प्राप्त झालं. तिथून ते इथे आले, इथे ते राहिले, इथे बरेच चमत्कार त्यांनी केले. शेवटी कृष्णेमध्ये त्यांची संजीवन समाधी झालेली आहे. असं म्हणतात की त्यांची समाधी स्थान उघडून बघितलं तेव्हा ते अधांतरी अवस्थेमध्ये समाधीत होते. मग त्यांना ते कृष्णेमध्ये त्यांना समाधी दिली. हे जे आसन तुम्हाला दिसतंय हे आसन हरिचरणगिरी महाराजांचं आहे. इथे हरिचरणगिरी महाराज बसायचे. बरोबर त्यांच्या एक वाघ असायचा. त्या वाघाची समाधी मी तुम्हाला दाखवली. तो वाघ असायचा, तो वाघ त्यांची गुरं राखून आणायचा असं म्हणतात. हा जो पिंपळ दिसतोय तुम्हाला, या पिंपळाच्या पारावरती ते पुराण सांगायला बसायचे. आणि आतमध्ये आपण बघितली ती त्या हरिचरणगिरी महाराजांची समाधी आहे. त्यांच्या परंपरेतले पूर्णगिरी महाराज ते देखील इथे होते. ते स्मर्तृगामी होते. ते असे पाण्यात तळीत बुडी मारली की ते तिथून कुठेही निघायचे बाहेर असं म्हणतात. तेव्हा हरिचरणगिरींचा हा जो मठ आहे हे अत्यंत पवित्र आणि पावन स्थान आहे. अत्यंत शांत आहे, तपश्चर्येसाठी अत्यंत उत्तम आहे. शंकराचार्यांच्या दशनामी आखाड्यापैकी पुरी, भारती, आश्रम आणि तीर्थ हे जे आहेत हे दंडी संन्यासी आहेत.
आवाज नीट नाही तो हा घर बांधायला तयार
त्यांना यमनियम बांधील, त्यांचं आचरण मोठं कडक असतंय. म्हणजे तसं ते पलीकडे सगळ्याच्या गेलेले असतात, पण लोकांना पारमार्थिक उपदेश करण्यासाठी, आणि त्यामुळे ते त्याचा अवलंब करतात. लोकांना ते मार्गदर्शन आपल्या आचरणाने करून देतात. हे गिरी पण बहुधा त्यातच असावेत. पण हे बाकीचे जे संन्यासी उरलेले 6 आहेत त्यापैकी जातीपातीचं काही हे नाही त्यात.
बाबांची आमच्या 2 नंबर बाबा
पण
चंद्रकांताची बाबा त्यांचं चांगलं
आता हे जे इथे दत्तगिरी महाराज म्हणून तुम्हाला म्हटलं,
कणखर होता.
पण तो कोणाची कसे वारी
ते ह्या टेंबेस्वामींच्या बरोबरीचे होते.
त्यांनी
टेंबेस्वामी कोणाला शिवत नसत, दत्तगिरी महाराजांना टेंबेस्वामी शिवत. ते त्यांना सांगत असत लोकांना की हा माझा भाऊ आहे. हे जे तुम्हाला दिसतंय हे जुनं आहे सगळं. आत्ता बाहेर तुम्हाला जे दिसलं ते आत्ता 15 वर्षात त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे. बाकी ही ती हरिचरणगिरी महाराजांची समाधी आहे. आणि ही वरती जी माती तुम्हाला दिसते इथे ना वरती, हे जे तुम्हाला वरती दिसतंय ह्याच्यात ते दत्तगिरी महाराज जाऊन बसायचे. ते कसे काय कुठून जायचे कोणालाच माहिती नाही, तिथे असायचे ते. असो, स्वामी समर्थ, हरिचरणगिरी महाराज की जय. ही जी लाकडाची पेटी तुम्हाला दिसते, या लाकडाच्या पेटीत दत्तगिरी महाराज त्यांना जास्तच लोक त्रास द्यायला लागले की जाऊन बसायचे आतमध्ये, आणि ते आत जाऊन बसले की तिथून ते कुठेही गायब व्हायचे, कुठेही त्यांना मनात येईल तिकडे जाऊन पोचायचे. हे समाधीवरचं गंध प्रसाद म्हणून मिळालेलं आहे. वेंगुर्ल्यात आमच्या घरापासून फक्त 15 किलोमीटरवरती, 15 ते 20 किलोमीटरवरती एवढं छान सुंदर आणि प्राचीन असा हरिचरणगिरी महाराजांचा मठ आहे. हे मला आज 22 वर्षांनी कळलेलं आहे. असो, बेटर लेट दॅन नेव्हर.
हा जो समोर पाहत आहे तो हरिचरणगिरीचा बीच, एकदम शांत. पुऱ्या बीचवर एक चीट पाखरू पण दिसत नाहीये, माणसं सोडा. समोर विस्तीर्ण असा समुद्र, किती सुंदर शांत असा बीच आहे पहा.
या साईडला बघा ही खाडी.
हरिचरणगिरी मठापासून फक्त 4 किलोमीटरवरती हा सुंदर बीच आहे. अत्यंत व्हर्जिन, चिट पाखरू नाही. फक्त मी आणि बाळू इथे आहोत. हे बघा, अतिशय सुंदर हे हिरवंगार असं पार्श्वभूमी, हे माडांच्या बागा आणि हा अतिशय सुंदर असा बीच. 1 तास 1.5 तास आरामात निवांत बसून या ठिकाणी वेळ घालवता येईल. समुद्राची गाज फक्त आणि आपण आणि मंद सुटलेली मतलई, ह्या पलीकडे दुसरं काहीही नाही. स्वर्गसुख म्हणतात ते हेच. मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये एक चूक आहे. चूक म्हणजे जे सारखं मगाशी मी पूर्णगिरी पूर्णगिरी म्हणत होतो, तर ते पूर्णगिरी महाराज नव्हे, तर ते दत्तगिरी महाराज असं तुम्ही समजून घ्यायचं आहे. अनवधानाने झालंय ते, त्याबद्दल क्षमस्व. आणि शंकराचार्यांचे जे 4 मी दंडी हे सांगितले संन्याशांचे प्रकार, त्यातला पहिला मी जो पुरी म्हटलं तर तो पुरी नाही आहे, त्याच्याऐवजी सरस्वती असं तुम्ही लक्षात घ्यायचं. हे जे सरस्वती, भारती, आश्रम आणि तीर्थ हे ब्राह्मण समाजातले, आणि बाकीचे जे 6 आहेत गिरी, पुरी वगैरे, हे त्यांना जातीपातीचं काही बंधन नाही, ते संन्याशी असायचे. असो, हा व्हिडिओ मी इथे थांबवतोय. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शनचा वेग खूपच कमी आहे, प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.